नमस्कार मित्रांनो, मी आता एक तुम्हाला दातदुखीवरती एकदम जबरदस्त उपचार असं सांगणार आहे. तर ते तुम्ही एकदा वापरून बघा, तुम्हाला नक्की आराम मिळेल आणि दातामध्ये कीड पण मरून जाईल असते असते आणि तुमचे दात दुखणं बंद होईल. आता बघा, त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे, अरे हात दिसतो बघा, हळद, आणि ह्या वस्तू आपल्या सगळ्या किचनमध्येच मिळणाऱ्या वस्तू आहेत, आपल्या काय दुसरीकडून खर्च करण्याची गरज नाही आहे. हळद, मीठ घेतलं आहे, हे बघा मीठ, आणि हे आहे बेकिंग सोडा. हे बेकिंग सोडा आपल्या किचनमध्ये मिळतो, जे जेवणामध्ये वापरण्याचा जे सोडा आहे ते बेकिंग सोडा घेतलेला आहे. आणि आपल्याला लिंबू लागणार आहे. कापला. तुमचे दात एकदम व्यवस्थित होतील, दुखणं बंद होईल. त्याच्यामध्ये आपण लिंबूचा रस टाकलेला आहे, लिंबूचा रस आणि कोलगेट. कोलगेट हे बघा, हळद, बेकिंग सोडा, मीठ आणि लिंबूचा रस हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून एकदम पेस्ट बनवायचे. एकदम व्यवस्थित करून मिक्स करून पेस्ट बनवायचे आणि ते ब्रशने दातावरती दात स्वच्छ साफ करायचे.
जसं आपण सकाळी कोलगेटने आपण दात घासतो त्याप्रमाणे ब्रशला लावायचे आणि दात घासायचे ह्याच्याने. बघा, तुमचे दात दुखणं बंद होईल. हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, 100% तुम्हाला फरक पडेल, आराम मिळेल. आणि दुसरा एक उपचार आहे, त्याच्यामध्ये आपण इथे एक बेकिंग सोडा घेतलेला आहे. तो बेकिंग सोडा घ्यायचा नाही, त्याच्याबदली सरसो का तेल, सरसो राईचं तेल वापरायचं. हळद, कोलगेट, लिंबूचा रस, मीठ आणि राईचा तेल, हे दोन उपचार आहेत. पहिला हा मी बनवून तुम्हाला दाखवलेला आहे आणि ते नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा, 100% तुमचे दात दुखायचे बंद होतील.
सांगा मी पण केलंय.
आणि हे स्वतः मी ट्राय केलेलं आहे म्हणून तुम्हाला मी सांगतो आहे. बाय.